मग तुम्ही मी कधी आलतो तिकडे वाघात ना, आता घातलं अरे अरे वा वा.
हा, आता घातलं ते. मग ते तुला दाखवाय. तुला दाख.
जुन्नर विधानसभा निवडणूक सन 2024 गोरगरिबांचे सुखदुःखात सामील होणारे, जनतेच्या सेवेसाठी 24 तास उपलब्ध असणारा आपला माणूस हक्काचा देवराम शेठ लांडे या ठिकाणी आपल्या गावात आलेले आहेत. ग्रामस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. साहेब, तुम्हाला सांगतो, आम्ही कधीही तुम्हाला फोन केला तरी तुम्ही कुठल्याही वेळेस आणि कधीही पण तुम्ही उपस्थित राहता. त्यासाठी आम्ही तुमच्या सदैव म्हणजे तुमच्या पाठीशीच राहणार आहेत. आणि आज आम्ही तुम्हाला सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला सांगतो का सर्वात जास्तीत जास्त मतदान हे तुम्हालाच होणार, याच्यात कुठलीही शंका नाही आणि असं होणारच नाही. तुम्ही शेवटला तुम्ही पहा, 23 तारखेनंतर काय असेल तर तुम्हाला सर्वात जास्त मतदान तुम्हाला असणार आहे.
आपल्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आपले आदिवासी वादळ देवराम सखाराम लांडे यांच्या प्रचारार्थ आज खडकुंबे आणि उसरान या दोन्ही गावांची इथं प्रचार दौऱ्याची घोंगडी बैठक बसली आहे. तर मी साहेबांना सांगू इच्छितो, आपण सर्वांनी विचार करा, रस्त्यावर उतरणारा लांडे साहेब, बनकर फाट्यावर उतरणारा लांडे साहेब, निम्या रात्रीला उतरणारा लांडे साहेब, आणि मग आपल्याला आमदारच पूर्व भागातला का पाहिजे? 1950 पासून जर आमदारकी चालू झाली मुंडे साहेबांच्या नंतर आपल्या आदिवासी पट्ट्याला एकही आमदार मिळत नाही आणि आपले बोलगे एवढे पुन्हा पुन्हा त्यांच्याच चाटुगिऱ्या करतात. आता ही बोलण्याची वेळ आली आहे, कारण इथं कुणाची काही दडपशाही चालणार नाही, कारण भविष्यात हे लांडे साहेबांचं सरकार येणार आहे. आपण पाहायला गेलो साहेब, तुम्ही तिकीट पवार साहेबांकडे मागितलं, पवार साहेबांनी तिकीट नाकारलं, परंतु आपण जर एक विचार केला, आपल्याला भारतीय संविधानाने जो अधिकार दिला, आपण लिहायला, बोलायला, वाचायला आणि आपले अधिकार आपण ताट मानेने जे आदिवासी बोलायला शिकलो हे फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळे शिकलो. आणि आज त्याच बाबासाहेब आंबेडकरांच्या वंचित पक्षामुळे आपल्या साहेबांना तिकीट मिळालं. आणि मग हेच कुठेतरी मनात आपण ठेवायला पाहिजे. शेवटी आपल्याला बाबासाहेब आंबेडकर हे उपयोगी आलेच. म्हणून मी सर्वांना सांगू इच्छितो, आपल्या येणाऱ्या या विधानसभेच्या बिगुलात आपल्या साहेबांचा 3 क्रमांक आहे आणि आपल्याला जाळून दूर करायला टाकीच लागते. साहेब, आतापर्यंत आपण म्हणायचो जाळून दूर सांगत हे आदिवासी वादळ आग्यामुळे यांचं जर जाळून दूर करत असेल तर आपल्याला मापत भेटले, चिन्ह आपल्याला हे मापत भेटलेलं आहे ती टाकी. आणि या येत्या 20 तारखेला सर्वांनी लक्षात ठेवून आपल्या साहेबांना अतिमदत मताधिक्याने विजयी करा एवढीच विनंती करतो. आणि जर साहेब जर आपल्या भागाचे आमदार झाले तर आपल्या भागाचा कायापालट हा नक्की होणार. साहेब, आपल्या दोन गावांमध्ये, उसरान गावामध्ये गुरव समाजाचे लोक देखील आहेत, पण आज आपल्या आदिवासींपेक्षा त्यांचा सिंहाचा वाट आहे. ते रोज सकाळी सकाळी म्हणतात नाही देवराम लांडे येणार म्हणजे येणार. मग त्यांना सुद्धा कळून चुकले की जर साहेब जर आमदार झाले तर फक्त काय आदिवासींचा विकास होणार नाही, आपल्या पूर्ण पश्चिम भागाचा विकास होणार आहे. पूर्व भागात लोक काय म्हणतात, हे आदिवासी वादळ नाही, हे जुन्नरचं वादळ आहे. म्हणून मी सर्वांना सांगू इच्छितो, जर तरुण वर्ग सोडला किंवा हे नेते मंडळी सोडले, हेमंत टोपी आले, तर आपल्या जे म्हातारे कोतारे आहेत ते लोक हिरडे विकायला काय, तर तांदूळ विकायला काय, हे साहेबांसाठी जर प्रत्येक गोष्ट जर ते अर्पण करायला तयार तर आपण कधी ते उतरायचं रस्त्यावर. आता जर विकास नाही तर कधीच विकास नाही. नाहीतर मग हे पूर्व पट्ट्यातले हे काय आपल्या लोकांनी बसवायला लागतील. त्यासाठी कुठेतरी बदल हवा. म्हणून सर्व तरुणांना एक विनंती आहे, येत्या 20 तारखेला 3 नंबरचं बटन दाबून वंचित बहुजन आघाडीचे आपले उमेदवार देवराम सखाराम लांडे यांच्या या टाकी या चिन्हाला, गॅस सिलेंडर या चिन्हाला मतदान करून आपला उमेदवार नक्की विजयी करा एवढं म्हणून थांबतो.
हॅलो,
जय भीम, जय आदिवासी.
जसा किसन आमदार झाला मुंडा, तसा आता देवराम लांडे ते पण आमच्या भागात झालं पाहिजे.
अरे वा शाबास.
उमेदवार देवराम लांडे साहेब यांना आमच्या खडकुंबे गावच्या वतीने जाहीर पाठिंबा करतो. लांडे साहेबांचं सांगायचं झालं तर गरीब गोरगरिबांच्या नेहमी सदैव पाठीशी राहणारा एकमेव माणूस म्हणजे लांडे साहेब. कोणतेही आपल्या भागामध्ये कोणतीही घटना हो, तिथे सगळ्यात अगोदर राहणारा फक्त आपला आदिवासी वादळ लांडे साहेब. त्यामुळे आम्ही सर्व खडकुंबे गावच्या वतीने पाठिंबा देतो.
विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या गावचे उपसरपंच आमचे मित्र आदरणीय धर्मासाहेब, या गावचे सरपंच पोलीस पाटील तंटामुक्ती, सर्व ग्रामस्थ. खरं तर मित्रांनो, ही निवडणूक जी आहे ही आदिवासी समाजाच्या प्रतिष्ठेची आहे, हे देवराम लांडेची नाही आहे.
कैलासवासी गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव या ठिकाणी मावशीने घेतलं. आज 80 वर्षाची मावशी आत्या सुद्धा बोलायला लागले की आपल्या मुंडे साहेबांना विश्वासघात झाला आणि मुंडे साहेब आपले मृत्यू पावले. हे कसे पावले, काय झालं जुन्या माणसांना माहिती आहे. पण आज सरपंच साहेब आज वेळ आलेली आहे. पूर्व भागामध्ये 10,000 उभे आणि पश्चिम भागामध्ये तिकीटवरती फक्त एकच उमेदवार उभे ते आदिवासी बांधवांचे. उद्या काही कमी सरस झाला तर परत कोणी उभा राहणार नाही, कारण याच्या मागे अनेक आपले मित्र उभे राहिले. उद्धव साहेब असतील, माझे मित्र काळूदादा असतील, मारुती शनिवार असतील, केदार साहेब असतील, पण ते सगळे अपक्ष होते आणि आता आपल्याला वंचित बहुजन तिकीट मिळाली आहे. त्या पक्षाची 26,000 मतं, आपली 1,03,000 आहेत. मुस्लिम आहे, ओबीसी आहे, सगळ्या लोकांनी सांगितलंय की आता सत्ता बदल होणार आणि गरीबाचा आमदार होणार असं जुन्नर तालुक्याने केलेलं. म्हणून माझ्या खडकुंबे गावामध्ये मला सर्वांना विनंती करायची आहे. अरे मला एवढा आनंद वाटला की आज उसरानपासून तर खडकुंब्यापर्यंत तरुणांनी खरं तर डीजे लावून माझा या ठिकाणी स्वागत केला. याच्या इतकं मोठ्या जीवनात काहीच नाही. लोक सेवेला माणसांना म्हणून 500 रुपये रोज जातात जुन्नरला सगळे उमेदवार, आणि आपली माणसं फुकाट येतात, फुकाट डीजे वाजवतात लावून सारखा कार्यकर्ता, ही अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून आपण कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, पण 100% येत्या 24 23 तारखेला गुलाल आपला. जसा डीजे लावला ना भाऊ सुरेश भाऊ, 23 तारखेला गुलाल तुम्ही पंचायत समितीला डीजे घेऊन या, कारण सगळ्या लोकांची गणित पाठ झालेले आहेत. समजा आपल्या आदिवासी भाषेमध्ये एक मोठी बांधणी आहे, त्या बांधणीमध्ये दोन वाटण्या झाल्यात. एका वाटणीमध्ये आदिवासी बांधव आणि एका वाटणीमध्ये पूर्व भाग आहे, आका पूर्व भाग आहे, पूर्व पश्चिम झालंय. आणि पूर्व पश्चिम झाल्यामुळे जसं आपण साथ करतो आवनीची आणि त्या साथीला भाग घालतो, तसं आता भाग घातलेले आणि त्या ही अशी वेळ परत येणार नाही. आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या समाज बांधवांना हात जोडून सांगा, की कोण आहे आपल्याला भांडायला? अरे धनगर आरक्षण जर आला तर रस्त्यावर तुमचं वादळ धावतो, अपघात झाला तर तुमचं वादळ धावतो. हे अशी बैला बांधायची, बैला म्हशीवर चोरी जायची, आपल्याला परले लावायची, म्हशीवर सुद्धा तुमचं वादळ धावतो. कुठे नाही, उद्या उद्या धरणात माणूस बुडाला तरी वादळ धावते, सर्पदंश झाला तरी वादळ धावते. दवाखान्यामध्ये काही डिलिव्हरी केस झाले, डॉक्टरनी जर हरामखोरपणा केला त्याचा पण हरकत तुमचं वादळ काढते. वेळेला कोणी येईल. आता रोज गाड्या येतात इकडून, आपण अवघटला कशी माशाची उठवण होते उठवण, तशी काल भिवडीला उठवण झालती. भिवडीला अशी उठवण झालती का तिकडं मी तसं इकडून नाही गाड्या, तिकडून असं जायची आली, तिकडून शहर जायची आली, तिकडून शहर आली. मी सर्व मला राम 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 म्हणलं मी. आता राम राम तर घालणार का नाही? पाहुणा आला का आपण म्हणतो राम राम. म्हणला तुमच्या पूर्व भागामध्ये आम्हाला तुच्छ लागतात, तर तुम्ही आमच्या इकडे आले तर आमचा समाज तुच्छ लागणार नाही. आणि म्हणून आताची वेळ आलेले. आपलं चिन्ह इतका सोपं आहे ना. आपलं चिन्ह काय? Gas cylinder. महिला सकाळी उठल्या का गॅस सिलेंडर बटन वर करायचा, बटन वर केला का गॅस चालू झाला, गॅस चालू झाला का चहा उकळला, चहा उकळला का परत गॅसच्या टाकीचा बटन खाली करायचा, गायगायमध्ये खाली करायचा बटन, बटन खाली केला का गॅस बंद झाला. तिथून निघाला मतदार केंद्र का 3 नंबरला गॅसचा बटन खाली नाही करायचा, सरळ खाली दाबायचा. एकदा बटन खाली दाबला का देवराम आमदार झाला. आणि म्हणून ही संधी आहे. सरपंच साहेब, शनिवार येताली होती तर शनिवारपासून प्रचारात उतरा. तुम्ही आमचे मित्र आहात, खडकुंबे गाव आदर्श आणि आपल्या मुंडे आमदाराचं स्वप्न पूर्ण करायचे. आणि आता जर आपल्याकडून चूक झाली ना मित्रांनो, परत कधीच नाही.
आगे बढ़ो, आदिवासी एकजुटीचा एकच वादा, एकच वादा. आपली खून, आपली खून, आपली खून, आपली खून.